Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपला linear equation in two variable हा लेसन फायनली संपलेला आहे आणि प्रॉब्लेम सेटसह उपस्थित आहे मी तुमच्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिले प्रॉब्लेम सेटमध्ये आपल्याला MCQs असतात. तुम्हाला बोर्डाच्या पेपरमध्ये 40 मार्काच्या पेपरमध्ये पहिले जे 5 मार्क्स आहेत ते काय आहे तुमचे MCQच्या फॉर्ममध्ये. मग हे MCQs तुम्हाला हे एकूण जे 6 लेसन आहे तुमचे पार्ट 1चे एकूण 6 लेसन त्याच्यामधूनच येणार आहे. त्यातून याच्यातले 2 MCQs हे 100% येतील या प्रकारचे. त्याच्यामुळं हे MCQs आपल्याला बोर्डाच्या परीक्षा फक्त आपल्याला आपण म्हणतो ना रिकाम्या जागा भरा, रिकाम्या जागा भरायच्या आहेत फक्त. ठीक आहे. पहिला क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे, to draw graph 4x plus 5y is equal to 19, find the y when x is equal to 1. आता हा प्रश्न किती इम्पॉर्टंट आहे, नोव्हेंबर 2020च्या बोर्डाच्या पेपरला आलेला आहे, मार्च 2023ला पण आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण तुमच्या पुस्तकामध्ये पेनने वगैरे IMP करून घ्या. आता काय दिलं त्यांनी, एक इक्वेशन दिलेलं आहे. इक्वेशन काय आता इथे सॉल्व्ह करून दाखवते बघा तुम्हाला मी. 4x plus 5y is equal to 19 दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय टाकायला लावलं त्यांनी, एक्सची व्हॅल्यू जर 1 असेल तर वायची व्हॅल्यू काय आहे हे तुम्हाला फाइंड करायचं आहे. एक्सची व्हॅल्यू जर 1 असेल तर वायची व्हॅल्यू काय आहे ती फाइंड करायची. सिम्पल आहे. मग आपण जसं नेहमीप्रमाणे सोडवतो त्याच्यामध्ये एक्सची व्हॅल्यू टाकूया. इथे एक्सची व्हॅल्यू काय टाकूया, इथे 1 टाकूया. 4 into 1 plus 5y is equal to 19. Okay, 4 1 जा 4, 5y is equal to 19. Therefore 5y is equal to 19. हा प्लस 4 इकडे जाताना काय होईल तुमचा मायनस 4 होणार आहे. हां, आपण काय करतो, संख्या संख्या एका बाजूला आणत असतो, अक्षर अक्षर एका बाजूला आणत असतो. सांगा मग 19 मधून 5 गेले किती उरले, 19 minus 4 is equal to 15. आता भाग जाणार आहे, या दोघांमध्ये कुठलंच चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लायचं sign. Therefore y is equal to हा 5 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइडला, 5 1 जा 5, 5 3 जा 15. सो वायची व्हॅल्यू काय आलेली आहे 3. काय आली, 3 आलेली व्हॅल्यू आहे का बघा, option number B. Option number B काय झालं तुमचं राईट आन्सर झालं. पहिला प्रश्न क्लिअर झाला सगळ्यांना. फक्त इक्वेशन सोडवायचं. पेपरला जर इथे काय करतील, पेपरला बोर्डाच्या तुम्हाला वेगळं इक्वेशन देतील, कुठलंही इक्वेशन देऊ द्या. इथे वायच्या ऐवजी एक्सच्या ऐवजी वायची व्हॅल्यू देतील, एम देतील, एन देतील, ए देतील, B, P, Q, R, A to Z मधलं कुठलंही लेटर देऊ द्या, काही टेन्शन घ्यायचं काम नाहीये. फक्त काय करायचं, ते इक्वेशन व्यवस्थित सॉल्व्ह करायचं, त्याच्यात किमती टाकायच्या आणि जे आन्सर असणार आहे ते तुमचं लगेच तुम्हाला मिळणार आहे. क्लिअर सगळ्यांना पहिला question? Let's move to the next question. Second question काय बघा, for simultaneous equation in variables x and y, dx is equal to 49, dy is equal to minus 63, d is equal to 7, what is the x? X ची व्हॅल्यू मार्च 2020च्या पेपरमध्ये हा प्रश्न आलेला आहे.
आता क्रॅमर्स रूल सगळ्यांना माहिती आहे ना? क्रॅमर्स रूल आठवते तुम्हाला? क्रॅमर्स रूलमध्ये आपण काय शिकलो होतं? क्रॅमर्स रूलमध्ये आपण डीची व्हॅल्यू फाइंड केली होती. क्रॅमर्स रूलमध्ये आपण डी एक्सची व्हॅल्यू फाइंड केली. क्रॅमर्स रूलमध्ये आपण डी वायची व्हॅल्यू फाइंड केली होती. आठवते सगळ्यांना? आठवत नसेल तर जरा आपला प्रॅक्टिस सेट जाऊन बघा. ओके, डी एक्स कसा काढणार? D x upon D. D y कसा काढणार? D y upon D. Okay, आठवतंय क्रॅमर्स रूल? मग त्या पद्धतीने तुम्हाला इथे व्हॅल्यूज दिलेल्या आहे. डी एक्सची व्हॅल्यू दिलेली आहे आणि डीची पण व्हॅल्यू दिलेली, म्हणजे हे तुम्हाला डी वाय टोटली उल्लू बनवण्यासाठी दिले. उल्लू उल्लू, हे दहावीच्या मुलांना कसं उल्लू बनवता येईल बघतायत. डी वायच्या व्हॅल्यूचा काही संबंधच नाही द्यायचा, पण तरी पण तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी त्यांनी दिले. काही टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याला काय सांगितलं त्यांनी? एक्सची व्हॅल्यू फाईंड करा. काय करा? एक्सची व्हॅल्यू. आपण काय करूया, चला लिहून घेऊया. इथे तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. आपल्याला एक्स सांगितलं ना, therefore x is equal to d x upon d. हा फॉर्म्युला वापरणार. बघा, दिसतोय का हा formula, d x upon d? Cramer's rule लक्षात आहे का? D x upon d, d y upon d, d is equal to a one upon b one is equal to c one upon c two. आठवते का? A one b one c one, a two b two c two, ह्या सगळ्या व्हॅल्यूज फाइंड करून आपण हे सगळं काढत होतो. क्रॅमर्स रूल आठवलं का सगळ्यांना? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. डी एक्सची व्हॅल्यू किती? बोला बोला बोला. डी एक्सची व्हॅल्यू आहे 49, लिहिली. डी वाय, डीची व्हॅल्यू काय आहे? 7. 7 7 जा 49. एक्सची व्हॅल्यू आली आहे 7. एक्सची व्हॅल्यू किती आली तुमची? 7. Option number 1 A is your right answer. ठीक आहे, क्लिअर? किती सोपा प्रश्न आहे. क्रॅमर्स रूल फक्त लक्षात ठेवायचा. कधी कधी काय करतील, डी एक्सच्या ऐवजी डी वाय देतील तुम्हाला तिथे. हां, ह्या डी एक्सच्या ऐवजी डी वाय देतील. मग काय करायचं तुम्ही? डी वायला जी व्हॅल्यू दिलेली आहे 63ला 7ने, 7 9 63, -9 आन्सर येईल त्यावेळेस तुमचं तिथे. 7 9 63 येईल ना, -9 आन्सर येईल. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला फिरून फिरून उलटं पालटं या डी एक्सच्या ऐवजी कुठलीही व्हॅल्यू देऊ द्या, डी वायच्या व्हॅल्यू कुठली देऊ द्या, फक्त तुम्ही डी एक्सला डीने भागायचं आहे, मोठ्या संख्येला छोट्या संख्येने भागायचं हे लक्षात ठेवायचं आहे. किंवा डी एक्स हे जे दोन्ही फॉर्म्युले ना ते नोट डाऊन करा. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. आता बघणार आहोत आपण third question, find the value of Cramer's rule. परत आपला हे आपण काय करतो इथे क्रॉस मल्टिप्लाय करत असतो आणि क्रॉस मल्टिप्लाय करून आपल्याला फक्त इथे डिटर्मिनंटची व्हॅल्यू, निश्चयांकाची किंमत काढायची असते. आठवते तुम्हाला निश्चयांकी किंमत? या दोघांचा 5 इंटू -4 यांचं मल्टिप्लाय, मध्यभागी कुठलं चिन्ह मायनस, आणि -3 इंटू -7 यांचं मल्टिप्लाय करून त्यांची वजाबाकी आपल्याला करायची असते. 5 4 जा 20, 20 का नाही पण -9 -20 मायनस, हां एकाला मायनस असेल तरी आपलं काय होतं हे पूर्ण 3 7 जा 21 -21.
ओके, मग आता हे मायनस मायनस काय होतं रे? प्लस होत असतं. जेव्हा ब्रॅकेटच्या आत आणि ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असतं तर त्या मायनसचं काय होत असतं? आपण प्लस करत असतो. प्लस 21. मग 20मधून 21 जातो का? नाही. मग 21मधून 20 काय करा? मायनस करा. 21मधून 20 गेले, किती उरले तुमचे रे? 1 उरलं. आणि चिन्ह कुठलं? मोठ्या संख्येचं, मोठी संख्या 21, त्याचे चिन्ह प्लस म्हणजे +1 +1 +1 +1 आहे. D is your answer. ठीक आहे. सो अशा पद्धतीने MCQsमधले फर्स्ट, सेकंड, थर्ड आपण क्लिअर केलेलं आहे. चला तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. चला बघूया next MCQs. Student, let's move to the next fourth MCQs. To solve x plus y is equal to 3, 3x minus 2 y, 3x minus 2y is equal to 4, 0. By determinant method find the value of d. Determinant, निश्चयांकाची किंमत, डिटर्मिनंट. मग आता आपण काय करूया, हे इक्वेशन लिहून घेऊया. इथे सॉल्व्ह करते बघा मी. X plus y is equal to 3, आठवते का तुम्हाला डिटर्मिनंट मेथड? मी डिटेलमध्ये घेतली होती. 2y minus 4 is equal to 0 असं दिलेलं आहे. आता बघा, तुम्हाला उल्लू बनवण्यासाठी त्यांनी हे इक्वेशन अशा फॉर्ममध्ये दिलेलं आहे, अशा फॉर्ममध्ये. पण आपल्याला ते स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहून घ्यावं लागणार आहे. कसं? ह्या पद्धतीने. ह्या पद्धतीने कसं? 3x minus 2y is equal to हा जो मायनस 4 आहे तो आपल्याला बरोबर चिन्ह संख्या एका बाजूला न्यावं लागणार आहे. 0 मायनस 4चा प्लस 4 झाला, म्हणजे तुमचं इक्वेशन काय तयार झालं? 3x minus 2y is equal. आता हे लिहिलं नसतं तर काय झालं असतं? सगळा गोंधळ झाला असता, सगळा गोंधळ झाला असता. म्हणून काय करावं लागणार आहे, हे इक्वेशन आपल्याला अशा पद्धतीने हे लिहून घ्यावं लागणार आहे. ठीक आहे. मग आता हे एका खाली एक मी लिहिते, 3x minus 2y is equal to 4. Okay, आता तुम्हाला आठवतंय मी तुम्हाला a1 b1 c1 a1 a2 b1 b2 c1 c2 शिकवलं होतं. हा याच्या अगोदर काहीच नाही म्हणजे काय असतो तुमचा? 1 असतो. जिसका कोई नहीं होता उसका कोण होता है? 1 होता है. ठीक आहे. हा काय झाला? A2, हा b1, हा b2, हा c1 c2. मग आता आपल्याला काय करावं लागणार आहे? डी ची व्हॅल्यू फाइंड करायला लावली. मग डी साठी फॉर्म्युला माहिती ना तुम्हाला, a1 a2 b1 b2. हे आपल्याला काय करावं लागणार आहे? डीचा फॉर्म्युला काढायचं, हे सूत्र आहे. मग आता आपल्याला लिहून घेऊया, a1 a2 काय आहे, त्याच्यानंतर b1 b2 काय आहे आणि c1 c2 काय आहे. हे अगोदरचे असतात ते काय असतात? a1, हा 1 आणि हा 3. हा इथे काहीच नाही म्हणजे काय झालं? हा 1, 1 आणि मायनस 2, 1 आणि हा मायनस 2. ओके, c1 काय झाला? 3 आणि 4, 3 आणि 4. ठीक आहे. आता आपल्याला ह्या फॉर्म्युलामध्ये फक्त किमती टाकायच्या आहे आणि डीची व्हॅल्यू मिळून जाईल. D is equal to a1 a2 काय आहे तुमचा? 1 आणि 3. b1 b2 काय आहे तुमचा? 1 आणि मायनस 2. क्रॉस मल्टिप्लाय करायचं आणि त्याचं मायनस करायचं, हे सगळ्यांना माहिती आहे. मायनस 2 Minus two into one minus two minus आणि वन थ्री जा थ्री. म्हणजे बघा कसं करायचं, 1 into minus two minus 1 into three असं करतो ना. ही पुढची स्टेप त्याची. 1 into minus two minus minus three one जा three, minus two minus three किती झाले? Minus five. किती आलं? डीची व्हॅल्यू मायनस फाय आहे का रे? Yes, option number 4, option number, sorry, option number C is your right answer. C काय आलेलं आहे तुमचं? राईट आन्सर आलेलं आहे. ओके, चला जाऊया आपल्या नेक्स्ट क्वेश्चनकडे, नेक्स्ट एमसीक्यूजकडे. So student, this is fifth number MCQs. जरा वेगळ्या प्रकारचा आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी नीट व्यवस्थित लक्ष द्या. 5 नंबरचा तुमचा जो एमसीक्यूज आहे, plus b y is equal to c. इथे एक इक्वेशन दिलेलं आहे, हे सेकंड इक्वेशन दिलेलं आहे, and a n is not equal to b m, then this simultaneous equation have. अशा प्रकारच्या सायमल्टेनियस इक्वेशनला किती तुमचे सोल्युशन्स असणार आहे त्यांनी विचारले. ओनली वन कॉमन सोल्युशन असणार आहे, नो सोल्युशन असणार आहे, इन्फायनाईट नंबर ऑफ सोल्युशन असणार आहे की ओनली टू सोल्युशन्स असणार आहे? आता हे बघून तुम्हाला काहीच त्या प्रश्नाचा अर्थ समजणार नाही, पण तुम्ही जर एक गोष्ट लक्षात घेतली, हे जे इक्वेशन आहे, हे इक्वेशन आपण असे लिहून घेतले, a x plus b y is equal to c आणि m x plus n y is equal to d, अशा पद्धतीने आपण लिहून घेतलं. लिहून घेतल्यानंतर ते काय म्हणतात? A n is not equal to b n. हे महत्वाचं आहे. A n is not equal to b m म्हणतात. हा ए आणि n is not equal to, बघा, a n is not equal to, ते लिहिते मी इकडे, बी एम. तर त्यांनी याला किती इक्वेशनचे, म्हणजे अशा पद्धतीने किती सोल्युशन्स असणारे विचारले. मग आपण काय करूया? एक गोष्ट करूया. ए हा जो यम आहे तो इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिव्हाइडला आणूया, is not equal to असा आहे. त्याच्यानंतर हा जो बी असाच तसा ठेवूया, हा एन इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइड. आता एक चार्ट आहे, तो चार्ट ॲक्च्युली तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला नाहीये. मग ही कंडिशन तुम्हाला तो चार्ट पण मी समजावून सांगते. मग असं एक एक्झाम्पल तुमच्या पुस्तकामध्ये इन्फायनाईट नंबर ऑफ सोल्युशन, काही जे ग्राफ्स असतात, आपण ग्राफ काढला आठवतोय तुम्हाला? ग्राफ सगळ्यांना आठवतोय की आपण ग्राफ काय काढला? ग्राफिकली सायमल्टेनियस इक्वेशनचे चार चार व्हॅल्यूज फाइंड करून घेतल्या. चार व्हॅल्यूज फाइंड केल्यानंतर इकडे असे चार पॉईंट प्लॉट केले, एक स्ट्रेट लाईन काढली, दुसरे चार पॉईंट काढले, एक स्ट्रेट लाईन काढली, मग त्यांचा एक पॉईंट ऑफ इंटरसेक्शन झालं आणि त्याचा जो एक्स आणि वाय कॉर्डिनेट काय झाला तुमचा, सोल्युशन ऑफ the equation आलेला आहे. पण ह्या दुनियेमध्ये किंवा ह्या मॅथमॅटिक्समध्ये असे काही सायमल्टेनियस इक्वेशन आहे, असे काही सायमल्टेनियस इक्वेशन आहे की ज्याला सोल्युशनच नाहीये.
सोल्युशनच नाहीये. काहींचे त्यांना कॉमन सोल्युशन, त्याचं फक्त one and one common solution येतं आणि काहींचे इनफायनाईट नंबर ऑफ सोल्युशन, म्हणजे त्यांचे सोल्युशन फक्त आपलं एक्स आणि वाय यायचं नाही, त्यांचे किती सारे इनफायनाईट नंबर ऑफ सोल्युशन येतात. असे सुद्धा काही सायमल्टेनियस इक्वेशन आहे. मग ह्या प्रकारचं हे एक्झाम्पल इथे दिलेलं आहे. तर मग आपल्याला हे कसं सॉल्व्ह करायचं? तर मग ही कंडिशन कोणत्या बाबतीत आहे? तर तुम्हाला एक मी चार्ट सांगते. तो चार्ट तुमच्या पुस्तकात दिलेला नाही, तो चार्ट तुम्ही एका तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. अशी कंडिशन आली तर वन सोल्युशन असतं की इनफायनाईट सोल्युशन असतात की टू सोल्युशन, हा ऑप्शनच चुकले आहे, कारण की टू सोल्युशन ऑलरेडी असतात, त्याच्यामुळं हा ऑप्शन तर कटच झालेला आहे. आपल्याला आन्सर हे तीन याच्यातूनच मिळणार आहे. टू सोल्युशन ऑलरेडी असतात, आपल्याला माहिती आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे तो उत्तरच येणार नाहीये. मग आता अशी कंडिशन असेल तर किती त्याचे सोल्युशन असतात हे आपल्याला इथे बघायचं आहे. ठीक आहे स्टुडंट, सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्हाला ह्या ज्या कंडिशन आहे त्या लिहून घ्या. मग ह्या कंडिशन तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं हे तुमच्या पुस्तकात दिलेलं नाही. ज्यावेळेस a1 upon a2 is not equal to b1 upon b2 अशी कंडिशन असेल, त्यावेळेस त्याला फक्त युनिक सोल्युशन म्हणजे एक आणि एकच सोल्युशन असतं की जी आपली ही कंडिशन आहे. त्यानंतर a1 upon a2, b1 upon b2, c1 upon c2 या सगळ्या व्हॅल्यू जर इक्वल असतील तर त्याला इन्फायनाईट म्हणजे खूप सारे सोल्युशन असतात. तसं एक एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवते. आणि a1 upon a2 हे बरोबर असतो, पण ते c1 is not equal to c1 upon c2 त्याच्याबरोबर नसतो, तर त्याला सोल्युशनच नसतं. अशा प्रकारचे काही एक्झाम्पल्स असतात की त्याला सोल्युशनच नसतं, म्हणजे ही कंडिशन बघा, नो सोल्युशन. ठीक आहे. मग आता आपण जर बघितलं, याचा जर ग्राफ काढला तर आपल्याला काय होणार आहे? जसं आपण ग्राफिकल मेथडने बघितलं, ते एकमेकांना काय होतात? इंटरसेक्ट होतात आणि आपल्याला काय मिळतं? One solution, only one solution. हा एक्स आणि वाय कॉर्डिनेट्स आपल्याला मिळत असतात. त्या पद्धतीने इथे ह्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला काय मिळणार आहे? इंटरसेक्ट झाल्यानंतर ओनली वन सोल्युशन, एक आणि एकच सोल्युशन. कारण आपल्या पुस्तकामध्ये आपण बघितलं ग्राफिकल मेथडने सगळे जे आहे ओनली वन सोल्युशनचेच एक्झाम्पल आहे, त्याच्यामुळे याचा आन्सर काय आहे? Only one solution. ठीक आहे. आता याचं इन्फायनाईट नंबर ऑफ सोल्युशन असणारं एक उदाहरण तुमच्या पुस्तकात दिलेलं आहे, ते मी तुम्हाला एकदा दाखवते, त्याचा व्यवस्थित अभ्यास करा, म्हणजे इन्फायनाईट नंबर ऑफ सोल्युशन कसे असू शकतात याचा तुम्हाला एक अंदाज येईल. अशा पद्धतीने दिलेलं आहे. एक इक्वेशन दिले, दुसरं इक्वेशन दिलं, त्याच्या व्हॅल्यूज पण तीन तीन व्हॅल्यू काढलेल्या आहेत. ठीक आहे. आणि हे सगळं इथे दाखवलेलं आहे. मग आता इथे बघा, इथे व्यवस्थित बघा तुम्ही. आता ह्या ग्राफवरती तुम्हाला काय विचारले? हे चार प्रश्न विचारले. हे चार प्रश्नांची उत्तरं तुम्ही तुमच्या काय करा, नोटबुकमध्ये लिहून टाका. जसं आपण ग्राफिकल मेथडने हे दाखवत असतो, इथे हे जे इक्वेशन आहे ते त्याचे सगळे जे आहे पॉईंट्स एकाच ग्राफवरती, आणि दुसरं जे इक्वेशन आहे त्याचे पण सगळे पॉईंट एकाच ग्राफवरती आलेले आहे, म्हणजे त्यांची एकच लाईन. जसं आपण नॉर्मली ग्राफमध्ये अशा टू लाईन इंटरसेक्ट होतात आणि त्याचं एक सोल्युशन आपल्याला मिळतं, तसं नाही. काही प्रकार तुम्हाला सांगितलं ना, काही सायमल्टेनियस इक्वेशन अशा प्रकारचे असतात की त्याचे सगळे जे आहे त्याची एकच लाईन मिळत असते. मग याचं सोल्युशन ऑफ the equation काय असणार आहे? त्याचे solution of the equation -4 आणि +4 असणार आहे, -2 आणि 3 पण असू शकतो, 0 आणि 2 असू शकतं, 1 आणि 1.5 असू शकतो, 2 आणि 1 असू शकतो किंवा 8 आणि -2 असू शकतो. म्हणजे याचे उत्तर एवढे सगळे असू शकतात, इनफायनाईट नंबर ऑफ सोल्युशन. अशा प्रकारचे पण काही एक्झाम्पल्स आहेत. मग आता तुम्हाला प्रश्न विचारले आहे, त्या प्रश्नांची चारींची उत्तरं तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहा आणि ह्या प्रश्नाची प्रॅक्टिस करा, कारण की हॉट्समध्ये वगैरे हा क्वेश्चन विचारला पण जाऊ शकतो. शक्यतो अशा प्रकारचे प्रश्न येत नाही एक्झाममध्ये, पण तरी आपल्याला नॉलेज पाहिजे, आपण रिस्क घ्यायची नाही कुठल्याही गोष्टीची. सो स्टुडंट, हे का बरं मी समजावून सांगते, कारण अशा प्रकारचा एक प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे. Are the graphs of both equation of different or same? Yes, दोन्ही इक्वेशनचा ग्राफ काय आहे? सेमच आहे, म्हणून त्याचा आन्सर काय येईल? The graph, R शब्द काढून टाकायचा इथला, the graph of the both equation are same, different शब्द काढून टाकायचं, झालं उत्तर पहिल्याचं. नंतर what are the solution of the two equation x plus 2y is equal to 4 आणि 3x plus 6y is equal to 12? Solution of the equation काय लिहिणार? किती सारे लिहू शकता तुम्ही. काय लिहू शकतात? -4 आणि 4 लिहू शकतात, 2 आणि -2 आणि 3 लिहू शकतात, 0 आणि 2 लिहू शकतात, 1 आणि 1.5, किती सारे लिहू शकतात, किती पण लिहू शकता तुम्ही. ठीक आहे, चला हे 1.2 आणि 1 लिहू शकतात, 8 आणि -2 पण लिहू शकतात. मग पहिलं झालं, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर 4 मार्क्ससाठी विचारलं जाऊ शकतं. What are the relation between coefficient of x and coefficient of y and constant in the both equation? आता याचं इक्वेशन बघूया. याचं इक्वेशन, पहिल्याचं इक्वेशन काय आहे? X plus 2y is equal to 4 आणि दुसरं इक्वेशन काय आहे रे? 3x plus 6y is equal to 12. मग आता तुम्हाला सगळ्यांना माहिती हे a1 a2, हा b1 b2 आणि हा c1 c1 c2 आहे. आता याचा इथे काहीच नसतो, म्हणजे काय असतो? 1/3 आला याचा रेशो. आता हे घेतलं 2/6, हे आणि हे घेतलं की त्याला 2/6, याला छोटं केलं 2 1 जा 2, 2 3 जा 6, म्हणजे याचं पण काय कॉन्स्टंट आलं? 1/3, याचं पण किती आलं? 1/3. आता 4/12 घेऊन बघूया. 4/12 घेतल्यानंतर 4 1 जा 4, 4 3 जा 12, म्हणजे तिघं जे आहे एक्सचे कोइफिशियंट घ्या तुम्ही, वायचे कोइफिशियंट घ्या किंवा तुम्ही सीचे कोइफिशियंट घ्या, X a1 a2 b1 b2 c1 c2चे कशाचे कोइफिशियंट घेतले, त्याचा जो कॉन्स्टंट आहे तो किती आलेला आहे तुमचा इथे? 1 आलेला आहे, 1/3 आलेला आहे. What are the relation between, मग ऑल हॅव्हिंग कोई असं लिहायचं तुम्ही, coefficient of x, coefficient of y and the constant term in both equation have common constant, have common constant, common constant हे लिहा पाहिजे तर तुम्ही तिथे, that is 1/3, 1/3 हा त्याचा कॉमन कॉन्स्टंट येणार आहे. ठीक आहे, पुढे what conclusion can you draw when two equation and given graph is only one line? ज्यावेळेस एकच एकच लाईन दोन्ही इक्वेशनची निघते त्यावेळेस तुम्ही काय म्हणू शकता? That is these two equation having infinite number of solution. तुम्हाला सांगितलं ना आपण जो MCQs बघितलं बघा, तो MCQs वरून मी हे पुन्हा एकदा सांगते आहे. That is they have infinite number of solution. Infinite बघा, एवढं डिटेलमध्ये तुम्हाला कोणी सांगणार नाही, इन्फायनाईट नंबर ऑफ सोल्युशन. पण तुम्हाला जर 4 मार्कला हा प्रश्न इकडून तिकडून कुठून आला, असा ग्राफ दाखवला, तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की टीचरांनी सांगितलं होतं इन्फायनाईट नंबर ऑफ सोल्युशन आणि दोघंही सायमल्टेनियस इक्वेशनचा ग्राफ एकच येतो, कुठेही ते एकमेकांना इंटरसेक्ट येत नाही, कॉमन सोल्युशन येत नाही. मग त्यांचं कॉन्स्टंट जो आहे तो पण कॉन्स्टंट आलेला आहे आणि त्यांना इन्फायनाईट नंबर ऑफ सोल्युशन असतात. ठीक आहे, सो ते पाचव्या MCQs वरून हे तुम्ही महत्त्वाचं लक्षात घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीने आपले हे पाचही MCQs झालेले आहे. Let's move to the next question. समजलं की नाही जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. 5 मार्कचे MCQs होते प्रॉब्लेम सेटमध्ये, ते पूर्ण डिटेलमध्ये समजावून सांगितले आहेत. आता आपण बघणार आहोत तुमचा क्वेश्चन नंबर 2 प्रॉब्लेम सेटमधला. ओके, हा क्वेश्चन नंबर 2 आहे. Complete the following table to draw the graph 2x minus 6y. काय नाही, आपल्याला x आणि y ची व्हॅल्यू फाइंड करायची, आपल्याला इक्वेशन तर सॉल्व्ह करता येतच आहे. ठीक आहे, इक्वेशन दिलेलं आहे काय, 2x minus 6y is equal to 3 हे सायमल्टेनियस इक्वेशन इथे दिलेलं आहे. त्याच्यात तुम्हाला काय करायचं, व्हॅल्यूज पुट करायचे आहे. आता इथे आपल्याला ऑलरेडी x ची व्हॅल्यू काय दिलेली, -5, मग y ची व्हॅल्यू किती आहे ती तुम्हाला फाइंड करायची. मग चला इक्वेशन मध्ये टाकूया. 2 इंटू x ची व्हॅल्यू काय दिलेली आहे, x ची व्हॅल्यू -5 दिली आहे, मग ती या इक्वेशन मध्ये टाकली, -6y is equal to 3. चला सॉल्व्ह करूया. 2 5 किती झाले, 10, पण इथे मायनस साईन म्हणून काय झाले, इथे -10 minus 6y is equal to 3. पुढे काय करतो आपण, अक्षर अक्षर एका बाजूला, संख्या संख्या एका बाजूला. -10 इकडे जाताना काय झालं तुमचा, +10 झाला. Therefore -6y is equal to 10 plus 3 13. Therefore आता काय करायचं, आता आपण काय करू शकतो, हा इकडे नेऊया, -y is equal to हा 6 इकडे मल्टिप्लिकेशन इकडे जाताना डिव्हाइडेशनला केलं, सो 13ला 6ने डिव्हाइड केल्यानंतर पॉईंटमध्ये आपला आन्सर येणार आहे. 13ला 6ने डिव्हाइड करूया, 6 1 जा 6, 6 2 जा 12 ना, हां मग 10 झाले, मग 6 1 जा 6, 6 2 जा 12 ना, मग 6 1 जा 6 आणि 6 5 जा 14, म्हणजे 2.15. आन्सर काय आलं, 2.15. पण आन्सर काय निगेटिव्हमध्ये, कारण ह्या वायला निगेटिव्ह साईन नसतं, म्हणून y is equal to -2.15. काय आलं तुमचं, -2.15 आलं. -2.15 हे आन्सर आले आहे, म्हणजे -5 आणि -2.15 हे पहिल्या याचे काय आले आहे, एक्स आणि वाय कॉर्डिनेट्स तुम्हाला काढून दाखवलेले आहे. क्लिअर सगळ्यांना? हे बघा विद्यार्थी मित्रांनो, कधी कधी पेपरमध्ये तुम्हाला -2/15च्या ऐवजी पॉईंटमध्ये पण आन्सर दिलं असेल किंवा 13/6 हे पण आन्सर दिलेलं असणार आहे, म्हणून हे दोन्ही उत्तरं लिहायचे तुम्ही, 13 upon -13/6 -13/6 दोन्ही आन्सर लिहायचे आहेत पेपरमध्ये. ठीक आहे, पेपरमध्ये काय आन्सर आहे, पॉईंटमध्ये आहे की कसे ते तुमचं तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, पण दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आता दुसरं जाऊया, त्यांनी काय दिलं आपल्याला, y is equal to 0 दिलेलं आहे.
त्याच इक्वेशनमध्ये y is equal to 0 आपण ही व्हॅल्यू पुट करूया. इक्वेशन लिहून घेतलेलं आहे वरून, 2 into x as it is आणि वायची व्हॅल्यू आपल्याला 0 दिलेली आहे. ठीक आहे. So 2x is equal to 6 into 0 काय झाले तुमचे? 0 झाले, is equal to 3. Therefore 2x is equal to 3. हा मायनस 0 होता, तिकडे जाताना प्लस 0 झाला तरी आन्सर तेच. Therefore x is equal to 3 upon 2. मग एक्सची व्हॅल्यू तुम्ही डायरेक्टली 3 अपॉन 2 घ्या, 3 अपॉन 2 घ्या किंवा पॉईंटमध्ये काढायचं असेल तर काय करा, ह्या 3ला 2ने डिव्हाइड करा. 3ला 2ने, 2 1 जा 2, ओके, आणि 2 5 जा 10, 1.5. एक्सची व्हॅल्यू काय येईल तुमची? 1.5. म्हणजे 3 अपॉन 2, 1.5 हे आन्सर तुमचं बरोबर आहे. सो अशा पद्धतीने आज आपण प्रॉब्लेम सेट जो आहे तुमचा 1, त्याच्यामधला क्वेश्चन नंबर 1 MCQs पूर्ण डिटेलमध्ये समजावून सांगितलं आहे आणि क्वेश्चन नंबर 2 आपण इथे क्लिअर केलेला आहे. नेक्स्ट आपला क्वेश्चन नंबर 3 खूप मोठा आहे, तो आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.